राया, उद्या जाणार आहे मी गावाला.
हा ना, मी तुला सोड
फर्स्ट टाइम जात असेल ना राया मी असं सोडून तुम्हाला एकट्याला?
नाही. एकदा गेलतीस ना पेपरला, लगेच चालतीस माघारी.
म्हणजे एक रात्रभर फक्त ती राया.
रात्रभर बी काची गेलतीस, वाचलीस आणि लगेच रात्री निघलीस लॉकडाऊन लागणार आहे म्हणून.
हा, तर तुम्ही लय कुठं करतात मी गेल्याच्या नंतर पण गावाला करता.
काय काय कुठं नाही करतो गरीब मी आपला.
इकडे बघा गरीब चेहरा, मासूम चेहरा.
बाबू मी तू लग्न झाल्यापासून फक्त मी पॅरिसला गेलतो
हं हा,
तवाच एकटा होतो. तुम्हाला एक मिनिट एकटं सोडित नाहीस. माणसानं जावा माहेराला राहा, आई बापापाशी राहा.
तुमची इच्छा असते की तुमच्या आईबापापाशी राहावं, माझ्या आईबापापाशी नाही राहावं म्हटलं तुम्हाला.
नाही नाही, तुझ्याच आई बापापाशी राहा बाबा. माहेराला माणसाने ऍटलिस्ट पंधरा वीस तीस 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 दिवस राहा.
तीस दिवस, वर्षातले तीस दिवस माहेरला राहायचं म्हणता का?
बिंदास बिंदास. एवढा चांगला नवरा भेटला जे तुला बळच माहेराला जा म्हणतोय, पण तू काय हालत नाहीस.
कारण घर मोकळं होतं ना, मनाने मर्जी करायला काही बी.
नाही बुवा, थोडं तरी सोडायला पाहिजे की नाही सुट्टी
कोणाला
मला.
काय पाहिजे सुट्टी? कशाला तुम्हाला सुट्टी पाहिजे? म्हणजे आता काय बांधून ठेवलं का मी तुम्हाला? जिथं जाता तिथे जातात तुम्ही. मित्राचं लग्न असलं की निघाले दोन दिवस कोल्हापूर.
मी म्हणजे हे, तो म्हणजे हे, एवढंच एवढं जखडलंय.
हां, <laughs> मी बांधून ठेवलंय का? काय काय राया,
त्याच्यामुळे आता सुटका नाही याच्यातून. याच्यातून सहज सहज सुटकाच नाही.
तुम्ही लय फिरता राया, पण मी कुठेच घेऊन जात नाही. तुम्ही पॅरिसला गेलात, तिकडे किती चांगलं फिरून आलात चार पाच दिवस पाहून.
ऑफिसचं होतं ते.
पण गेलात ना, पण मला कुठेच घेऊन जात नाही तर.
तुला नेक्स्ट टाइम पॅरिसला नाही.
मला पॅरिसला नाही, मला आल्याच्या नंतर आहे ना गोव्याला घेऊन किंवा दुबईला घेऊन चला मग मी.
गोवा मीच कधी आयुष्यात गेलो नाही गोव्याला.
मग आता फर्स्ट टाइम जात असतं, पॅरिसला पण गेलता का?
फर्स्ट टाइम पण तेव्हा होतं. आता आपल्याला माहीत नव्हे ती गोव्याला काय कसले माणसं आहेत काय.
काय नाही माहितीतलं.
आमचे रिकामे उद्योग. तू म्हणणार राया काय करतात
राया काय करताय?
घरात, मच्छरच नाहीत मच्छर मारायला, म्हणून आपलं काहीतरी उद्योग करतोय.
हो का? ते पण एक कामच हे करतात, ते उद्योग नाही आहे. काम आहे पण खेळण्या खेळण्यागत काम आहे, म्हणजे कसं काय खेळताय, बोरिंग काम आहे.
किती बोरिंग काम आहे बरं हे. हे माझ्याकडून चुकलंय वाटतं. याची एक टेक्निक असणार बरं का लावायची.
जिधर देखो तू.
हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप सकाळी सकाळी स्टार्ट केला आहे, कारण आज मी चाललेले आहे गावाला आणि ते पण एकटे फर्स्ट टाईम, कारण मी लग्न झाल्यापासून रायांना सोडून एक दिवस म्हणजे आम्ही दोघं सोबतच जातो गावाला, मग दुसरीकडे पण कुठेच गेलेली नाही आहे. तर आज पहिल्या वेळेस चालली आहे, थोडं मला भीती वाटते. आणि मी ज्या रूटनी चालली आहे म्हणजे आमच्या गावाला जात असते, मी एकटी गेलेली ह्याच्या अगोदर माझ्या माहेरी, पण मी आता सासरी चालले. आणि सासरी कशासाठी चालली हे तुम्हाला पुढे दिसणारच आहे व्हिडिओमध्ये, सरप्राईज आहे ते तुमच्यासाठी. आणि योगेश मला सोडणार आहे पी एम म्हणजे भोसरीपर्यंत बसने, नंतर वाकडेवाडी आणि तिथनं मग एक बस डायरेक्ट आमच्या गावापर्यंत पोहोचते, त्यानं चाल त्यानं चाललेले आहे. तर आता चला, बॅग वगैरे पॅक केली सकाळी सकाळी आणि म्हटलं लवकर जाऊया, कारण मध्ये काही प्रॉब्लेम आला तरी पण बसचा काही हे म्हणजे लवकर निघाला तर पोहोचू शकतो लवकर, त्याच्यामुळे. आणि एक दोन दिवसासाठी चाललेली आहे, म्हणजे राया पण माझ्यासोबत आले असते, पण उद्या त्यांचा वर्किंग डे आहे सॅटर्डेला पण, कारण की त्यांना मतदानाची सुट्टी दिली होती त्याच्यामुळे. तर चला, सो इकडे बॅग पॅक केली आहे आणि इकडे आमचे योगेश राजा घरात सगळा पसारा केला. तुझं ब्लँकेट कोण टाकणार आहे हो का?
सगळं घेतलं ना? जा मग. पैसे पाणी, पाण्याची बाटली,
चलो हां हां पाण्याची बॉटल नाही घेतली, रस्त्यानंच घेणार, ती घेतलं तिथे विसरून आलं तुमची, मग प्रॉब्लेम होईल ना. हा घेईल घेईल. अरे धुळे ना, तेच ना वरतून धुळ येते, चपला स्टँड आतमध्ये उचलून ठेवा राहणार. चला बाय राया.
जा मग जेवायला उतर, उतरायचं असलं तर उतर.
हा नाही उतरणार, बाय.
बाय. गाडी लक्ष.
योगेश मामा खूप खुश आहे, मी गावाला चालले तर म्हणतो सहा महिने राहा, मी घरात हे ना सगळं उकंडा करून ठेवते ना. तुम्हाला मी अगोदर सांगितलं की मी जाणार आहे भोसरीपर्यंत आणि तिथनं मी पी एम टीने जाणार आहे. तर आता कॅब प्लॅन कॅन्सल झाला, तो योगेश बोलला की तुला लेट होईल, चल मीच सोडतो तुला. आणि नंतर मग वाकडेवाडीला त्यांनी मला आणून सोडलं. माझी बस नऊला होती, नऊच्या अगोदर आम्ही इथे पोहोचलो, पण एक तास होऊन गेला तरी बस काही येत नव्हती. मी त्यांना विचारलं तर ते बोलले आज बस कॅन्सल आहे, तुम्ही दुसऱ्या बसने जा. तर मग मी रायांना कॉल केला तर राया बोलल्या हा जा पाथर्डी किंवा नगरपर्यंत कोणत्या तरी एका बसने. नंतर मी एक नगरची बस पकडली, तिथे त्या बसमध्ये मी नगरला उतरले पुणा बस स्टँडवरती. तिथे त्यांनी सांगितले की तुम्हाला पाथर्डीची जी बस आहे ती माळीवाडा इथे भेटेल. नंतर तिथे गेले, तिथे मला तर काही समजत नव्हतं, खूप गर्दी होती आणि मी एकटीच आणि सगळ्या म्हणजे बस कुठे पण लागत होत्या, कारण त्या बस स्टँडचं काम चालू होतं. नंतर कुठून एक बस आली, कुठं कसं बसं मी बसले आणि बसल्यानंतर खूप गर्दी होती, मला बसायला पण जागा नव्हती. एका बाईनं मला जागा दिली, तर तिच्यासोबतची जी होती ती तिला ओरडायला लागली, म्हटली का जागा दिली. एक खूप छान दादा होता, तो एकटाच इकडे बसला होता. तर त्यांनी म्हटलं मी वरती जातो, तू इथे बस ताई, आणि thank you so much. आणि त्याला मी तेव्हा पण बोलले आणि खूप भारी वाटत होतं गावाला चालले आहे तर. आणि गावाला का आले हे तुम्हाला तर कळणारच आहे. फायनली मी माझ्या घरी पोहोचले. मला घ्यायला भाऊजी आले होते आमच्या तिथे, फाटा आहे तिथे. हे आहे माझं घर. सासूबाई गेलेल्या होत्या बाहेर. आणि काय आहे तुम्हाला सरप्राईज आता दिसेलच, थोडंसं दिसेल, नाही तर दिसू पण शकत नाही आहे, कारण मी त्यांना आत्ताच तुम्हाला रिव्हील नाही करायचं. हो, फायनल तुम्हाला थोडंसं दिसलेलंच आहे, कारण आमच्या घरी झालेलं आहे लक्ष्मीचं आगमन, म्हणजे आम्हाला लक्ष्मी मुलगी झाली भाऊजींना. तर सगळ्या घरातले खूप खुश होते. आणि आता होऊन तिला सहा पाच ते सहा दिवस झाले होते. मला तिला पाहायची खूप इच्छा होती, म्हणून मी तिला पाहण्यासाठी गावाला गेले होते. जास्त काही तिचं शूट केलं नाही आहे, कारण ती खूप छोटी आहे, खूप नाजूक पण आहे. जेव्हा ती थोडी मोठी होईल तेव्हा नक्कीच तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये ती तुम्ही पाहू शकता. आणि हे माझं घर आणि घरावरचं समोरचं परिसर. रात्री जेवण वगैरे करून लवकर झोपले. सकाळी उठल्यानंतर थोडं शूट केलं आणि एवढं काही ह्यावेळेस शूट पण केलं नाही, कारण की शूट करायसाठी एवढं काही नव्हतंच. तर घरात छोटं बाळ असल्यानंतर तुम्हाला माहीतच आहे, आपण कसं एकदम त्याच्याच जवळ जाऊन बसणं, हे ते त्याला त्याच्यावर थोडं गप्पा मारणं हे करत होतो. हे आमच्या म म्हणजे इकडं परसबाग मी तुम्हाला थोडंसं दाखवलं आहे, हे लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिलं असेलच. तर छान होतं, खूप छान वाटलं. आणि ते सगळे जे लास्ट टाइम मी गावावरनं झाडं आणली होती ती लावलेली सगळी झाडं लागली पण, तर खूप छान वाटत होतं.
इकडे परसबागामध्ये मम्मीने लावले होती कांदी आणि थोडं लसण लावलेलं आहे आणि थोडं माळवं पण लावलं होतं. अलीकडचा जो वाफा होता त्यातली भाजीला गेली आता संपून. सकाळी सकाळी माझ्याकडे काम आलं ते म्हणजे चहा बनवण्याचं आणि नंतर मी चहा बनवायला घेतलेला, कारण की मम्मी मला चल चहा बन. मी चहा तसं पित नाही आहे, कारण इकडे असल्यानंतर थोडीफार कॉफी वगैरे पिते, पण चहा अजिबातच नाही, कारण चहा प्यायल्याच्यानंतर मला झोप येत नाही आहे. पण मम्मी बोललं चल छान लागतो पी, आणि नंतर मग माझं चहा करायची ड्युटी मी केली.
सर्व कामावरून इकडे थोडा वेळ परीसोबत बसलो. परी आजीच्या मांडीवरती होती, आजी तिला गप्पा मारत होती, कारण ती कधी कधी खूप क्रँकी होते, म्हणजे रडत असते सारखी सारखी. तर संध्याकाळी पण खूप रडते आणि दिवसा पण रडत असते. तर तिला असं आजी तिच्या मांडीवर घेऊन बसली होती. सो इकडे तुम्हाला दिसत आहे मी खुरपिलेलं आहे शेत, आणि ते तुम्हाला दाखवलं नाही जेव्हा खुरपत होतो तेव्हा, कारण ऊन होतं, आता ऊन हे झालं आहे. आणि हे एक दोन तीन ह्या सऱ्या ज्या दिसतात कान लसणाच्या, तेवढ्या खुरपून काढलेल्या आहेत. इकडे आहेत आमची कांदी, हे घराजवळच लावलेलं आहे, एक परसबाग म्हणून केलेलं आहे. आणि माझं खुरपं पण इथंच आहे, पण आता काय खुरपीत नाही. आता परी उठली आमची, तर आम्ही तिच्यासोबत खेळतीये. ह्यावेळेस जास्त काही शूट करायला जमलेलं नाही. सो इकडे आहे मी आणि ह्यावेळेस जास्त काही शूट वगैरे करायला जमलं नाही आहे, कारण की काय नाही, परी होती म्हणून तिच्याबरोबरच खेळणं वगैरे हे. आल्यापासून तर आतापर्यंत आता एक वगैरे ब्लॉग होईल. आजची शूटिंग डायरेक्ट आत्तापासून केली आहे. तर मला माझ्या पाठीमागे दिसत असेल तिकडे कोण बसले, ते आहेत आमचे पप्पा. चला वरून थोडंसं आमच्या घराच्या जो एक व्ह्यू दिसतो तो तुम्हाला दाखवते.
आणि इकडे हे सगळे जे झाडं, आमचं हे बेलाचं झाड खूप मोठं झालंय आणि इकडे छोटंवालं बेलाचं झाड. आणि इकडे ह्या सविता मावशी आहेत, त्या गेल्या पुन्हा बीडला राहायला आणि त्यांची माजर सकाळी पण आली होती आणि तुम्हाला दाखवते मी ती नंतर. हे आमचं घर आणि कुत्रे वगैरे सगळे. सो चला आता वरती जाऊ आपण. ही ती म्याऊ लगेच चालली खाली, वरती बसली होती सकाळी पण झाले लगेच येते. इकडे सनसेट, ब्युटिफुल सनसेट. सो आता वरती आली, म्हटलं वरती आले तरी कपडे आहेत ते पण घेऊन जावात आमच्या सर्वांचेच. आणि इकडे बघू शकता हात कसे काळे काळे झालेत, कारण की मी ब घासलेले आहेत चुलीवरची भांडी. तर चला, आणि माझा अवतार एकदम कसं तरी झाला आहे. चला.
यावेळेस गावाला जायचा आनंद एक वेगळाच होता, कारण की कोणीतरी आपल्या एक नवीन घरामध्ये एक मेंबर ॲड झालेला आहे आणि त्या चिमुकल्या पाहुण्याला पाहायची सगळ्यालाच किती उत्सुकता असते, तशी मलाही होती. त्याच्यामुळेच मी लवकर तिला पाहायला आली आहे. अजून ते काही दिवस गावालाच राहतील, नंतर मग पुण्याला लवकर यायला हवी आहेत. आता माहिती नाही किती दिवस ते गावाला राहणार आहेत. तर नंतर तर तिला सोडून दुसऱ्या दिवशी मला जावं असं वाटत पण नव्हतं, पण काय करणार, जावं तर लागणारच होतं पुण्याला. आणि घरात दोन दिवस मला खरंच खूप छान वाटलं, कारण पहिल्यांदाच आमच्या घरामध्ये असं एवढं भारी वाटत होतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.